सम्राट बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे या कार्यक्रमाला ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे प्रवक्ते जी गाडवे साहेब व्यासपीठाने उपस्थित सगळीच मान्यवर सभेला उशीर झालाय आणि त्याच्यामुळे सगळीच मान्यवरने उपस्थित या ठिकाणी विचार आज पुरुष ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच तांटाचे अध्यक्ष सर्व ग्रामपंचायत सदस्य मुख्य कार्यकर्ते रघुनाथ आप्पा पवार असतील मदनराव खामकर असतील त्यांचे सगळे सहकारी असतील महिला ग्रामपंचायत सदस्य असतील वाडीचे गावाचे गावचे अध्यक्ष उपस्थित कार्यकर्त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश आहे आणि या पक्षप्रवेशाला आज आणि जी गाडी उपस्थित राहिलेले आहेत मी त्यांचं या ठिकाणी या मतदारसंघाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो अभिनंदन करतो साहेब आता या ठिकाणी पक्षप्रवेशाचे कार्यक्रम होत आहेतच मुंबईकरांच्या आणि गावकऱ्यांच्या या ठिकाणी एका विचारानं शिवसेना कुणाची तर शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची अशा पद्धतीने या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये जो संभ्रम धरत होता दूर झालेला आहे उद्या सुद्धा हरणेला पक्षप्रवेश आहे नारगोलीला पुढच्या आठवड्यामध्ये गावाने संपूर्ण शिमग्यामध्ये आपण नारळ ठेवतो तशापर्यंत नारळ ठेवून संपूर्ण अखंड गावच आपल्या पक्षामध्ये या ठिकाणी पक्ष प्रवेश करतोय आणि म्हणून आता लोकसभेची निवडणूक आहे आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पलीकडचे जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही गेल्या वर्षी आम्ही मतदान केलं आणि त्यांना वाईट म्हणण्याची भाषण त्यांच्याबरोबर आता असलेले लोक त्या ठिकाणी करत आहेत त्यांच्या सोबत आहे आणि म्हणून आज तालुक्यामध्ये दोन सभा आहेत आज खेडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक आहे सभा आहे आणि तिकडे शिवसेना गद्दार गट आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीचा दुसरा गद्दार गट अशा दोन गद्दार गटांचा मेळावा आहे एक ठिकाणी पलीकडच्या तालुक्या आपल्या तालुक्यामध्ये आणि म्हणून आपल्याकडे जे लोक या ठिकाणी राष्ट्रवादीला उद्धवजीने सरकारमध्ये घेतलं म्हणून उद्धवजींच्या बाबत वाईट वाईट बोलून आम्हाला राष्ट्रवादी उद्धवजींच्या सोबत आहे आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी भाजपमध्ये जातोय म्हणून सांगणारे रामदास कदम एक वर्ष झाला एक पाऊस नाही गेला तो आज त्याच्यामध्ये लोट्यामध्ये खासदार सुनील तटकरेंच्या मांडीला मांडी लावून त्या ठिकाणी सभा घेतली आणि म्हणून एका बाजूला बोलायचे करायचे आणि आपल्या फुरुस हा गट हा या गटातच मी आहे या भा माझं गाव येत आहे या गटातूनच मी परिषद सदस्य होतो या गटामध्येच मी एकोणीशे सत्त्याऐंशीला विभाग म्हणून या गटाची शिवसेनेची बांधणी केली या गटानंच मग या ठिकाणी जिल्हा परिषद असंख्य वर्ष नेतृत्व करण्याची संधी मिळाली मी तालुक्याचा आमदार होतो आणि म्हणून काम करत असताना या प्रत्येक इथल्या नागरिकाला वेळेला प्रसंगाला अपघाताला सगळ्यांनाच माहिती हा इथे काठी घेऊन येणार कार्यकर्ते हे इकडे काय नम मोहम्मद भाई आपला हा मोहम्मदबाई या ठिकाणी हेड दापोली रस्त्यावरती कु नारगोलीच्या दरम्यान भर उन्हाळ्यामध्ये दोन तीन वाजता दुपारी त्याचा अपघात झाला एका बाजूला पाय मोडलेला दुसऱ्या बाजूचा दुसऱ्याचा त्याच्या जोडीदारचा सुद्धा पाय मोडलेला गाडीवाले येता जाताना रस्त्यात बघत होते पण कोणाची उतरायची त्या ठिकाणी डेअरिंग झाली नाही आणि त्या दरम्यान दोन अडीच वाजता मी इकडून दापोली जात असताना मला हा मोहम्मद त्या ठिकाणी रस्त्यात पडलेला त्या ठिकाणी पाया दिसला मी त्याला गाडीत टाकलं त्याच्या दुसऱ्या जोडीदाराला सुद्धा गाडीत टाकलं आणि फुरीच्या लोकांना न कळता मी त्याच्यामध्ये थेट दापोरीच्या भागवर हॉस्पिटलमध्ये त्याला ऍडमिट केलं आणि मी कदाचित तिथं त्या ठिकाणी अडमिक मी नसतो तर आज मोहम्मद आता या ठिकाणी पायावरती उभा राहताना दिसत आणि म्हणून मी इथे येतोय येणार म्हटलं तर मोहम्मद अगोदर येऊन दोन तास येऊन इथं बसलेला आहे की आपला भाऊ येणार आहे कारण भाऊ मुळात आज मी या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि असे किती असंख्य उदाहरणं असतील किती कधी अपघात असेल कधी प्रसंग असेल रोग होता कोरोनासारखा रोग आला रोगाच्या काळामध्ये कधी रामदास कदम कधी त्याचा मुलगा योगेश कदम कधी दिसले का इथं तुम्हाला सांगा रे बाबा रोग आला एकोणीस फेब्रुवारी दोन हजार देशाचे देशाच्या पंतप्रधान मोदींना लॉकडाऊन सुरू केलं आणि लॉकडाऊन सुरू झाल्यानंतर ते जवळजवळ चार पाच महिने या भागाचा आमदार लोकांना दिसला नाही इकडे या ठिकाणी फार मोठ्या पण विकासाच्या गप्पा मारणारे रामदासकर इकडे दिसले नाही इथे लोकांचे जीव जात होते तालुक्याला सव्वा दोनशे लोक कोरोनाच्या काळामध्ये रोगानं मेली मरत असलेल्या लोकांना त्या ठिकाणी औषधं पाहिजे होती मरत असल्या रोगांना कोरोनाच्या काळामध्ये जे मरत होते त्यांना पी किट पाहिजे होतं औषधं पाहिजे होती तिथं त्यांना थोडीशी मदत पाहिजे होती तिथले जे जे लोक जे, जे निवडून गेले होते आपण कुठलाही प्रसंग असला की त्याला पुढारी कोंढरी त्याचे म्हणून सामोरं जावा जात असतो नेहमी परंतु पहिल्यांदा असं झालं इथे रोग आला आणि इथले पुढारीच पळाले आणि रोग गेल्यानंतर जाण्याच्या जा कल्पना आल्या नेत्यांना पुढाऱ्यांना की आता रोग जातो आहे आणि मग आपण पण इकडं तालुक्याला ता तोंड दाखवलं पाहिजे आणि म्हणून यांनी त्याच्यामध्ये टी व्हीला पट्टी दिली की रामदास कदम पॉझिटिव्ह हे लोकांनी विचारत नाही पाहिजे रामदास कदम तर जिरल्यानंतर लगेच पोहरानं पट्टी टाकली योगेश कदम पॉझिटिव्ह अरे म्हणजे दोघं या ठिकाणी पॉझिटिव्ह झाले आणि ते पण दोन दोनदा झाले आपल्याकडे एक एकदा पॉझिटिव्ह झाली ती माणसं मेली त्यांनी काय असं मोठं पुण्यकर्म केलं होतं अरे म्हणून इथं आपल्याला या ठिकाणी यांची सगळ्यांना सगळ्यांची सगळ्या लोकांना माहिती आहे इथं बहुसंख्या मुस्लिम समाज आहे मुस्लिम समाजाच्या नमाजावरती बोलायची यांची नमाजावरती वाईट वाईट वाई बोलतात आदानावरती वाईट बोलतात आज आपल्याकडे आदान झाल्यानंतर आज आपण आपली सभा थांबवली शेवटला था। कुणाच्या धर्मात जन्माला येणं समाजात जन्माला येणे काही कोणी सांगून येत नाही परंतु मुस्लिम समाज सुद्धा या ठिकाणी आपलेच बांधव आहेत मुस्लिमांची मत निवडणुकीला लागतात मग मुस्लिमांच्या नमाजावरती आदानावरती तुम्ही का बोलता बोलात असलं विकासावरती बोला आणि कुठल्या गोष्टीवरती त्या ठिकाणी बोलायला पाहिजे मुस्लिम समाजावरती बोलायचं कुणबी समाजावरती बोलायचो आणि म्हणून ही ज्या गोष्टी याचा हिशेब करण्याची वेळ आता आपल्याला आलेली आहे आणि म्हणून मी मागच्या मिटिंगला मी सांगितलं होतं आम्ही सुद्धा या ठिकाणी हे रामदास कदम तर नव्वदला आमदार झाले मी तर एकोणनव्वदला सरपंच होतो ला या भागाचा विभाग न होतो हे आम्ही आणलेलेच हे पाप समोर आज तुम्हालाही त्रास होत होता त्याचा त्रास आम्हालाही होतो आणि म्हणून मी मागच्या मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमाला बोललो होतो जो जातीवंत मुस्लिम असे खरो पड़तो। पड़तो। जो खरोखर त्या ठिकाणी नमाज पडतो आज तर नमाजाला मुस्लिम समाज त्या ठिकाणी नमाजाला जातो जो नमाज पडणारा मुस्लिम असेल तो आम्हाला मतदान करतो पण नमाजाला जात नाही आणि रामदासकर माझा हलकडगिरी करून जर दलाली कधी असेल तो त्याला त्याच्यासोबत त्या ठिकाणी आम्ही कधी असं घाणे राजकारण केलं नाही कारण मुस्लिम समाज हा श्रीमंत आहे आर्थिकदृष्ट्या सदन आहे पण तो रस्त्यावर येऊन भानगड करणारा नाही तो जास्त रामदासकर माझी डेरिंग करणे जरा एखादा बौद्ध समाजावरती बोलून दाखव बौद्ध समाज गरीब आहे बौद्ध समाज छोटा आहे है। संख्येने कमी आहे पण त्यांच्याबाबत रामदास कदमांनी एक शब्द बोलावा रस्त्यात धरून त्याला ठोकतील मी त्या बौद्ध समाजाचा अभिनंदन दे करतो आणि समाज समाजाबाबत या ठिकाणी वाईट बोलण्याची प्रथा तिच्या या लोकांना विकासाच्या कामाबाबत रामदास कदम गेल्या चार दिवसापूर्वी आंबोलीमध्ये एका धरणाचं भूमिपूजन केलं आंबोलीच्या धरणाच्या भूमिपूजनामध्ये त्यांनी जे भाषणं केली ती सगळ्या तुमच्या समोर आहेत तशाच पद्धत त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला हे आपलं कोयनाचं धरण खोदलंय काय आपण शहाण्णवला धरण खोदलं धरणाला पंच्याण्णवला सुरुवात झाली आज दोन हजार चोवीस कोयनारचं धरण अजूनही त्याच्यामध्ये पूर्ण झालं आपल्या भावातले कोयनारचं धरण माहिती आहे ना सगळ्यांना पोयनारच्या धरणाला पंच्याण्णवला त्याच्यामध्ये चौदा कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले आणि त्या चौदा कोटी मंजूर झालेल्या धरणावरती खर्च किती केला चौदा कोटी मंजूर झालेल्या पोयनडच्या धरणावरती एकशे दहा कोटी रुपये खर्च केले आणि एकशे दहा कोटी रुपये खर्च केले आजही चेमणीला प्यायला पाणी त्या धरणामध्ये नाही आणि आता परत त्याच्यामध्ये अंदाजपत्रक करून पुन्हा कसे त्याच्यातला पैसे खाता येतील नवा कॉन्ट्रॅक्टर कसा आणता येईल आणि ही धरणं सव्वीस वर्ष एकोणतीस वर्ष पूर्ण झाली नाही तो लगेच आंबोलीला तिकडं फावडं मारायला मी आंबोलीच्या लोकांना सांगतो तिकडे सा मी धरणाचं त्याच्यामध्ये तुम्हाला आंबोलीमध्ये पाणी साठवून तुम्हाला धरणाचं सा काम पूर्ण करून देणार जे बापानं रामदास कदम धरण खोदलं ते सव्वीस वर्ष एकोणतीस वर्ष झालं नाही आणि आता योगेश कदम आमदार आता आता धरण खोदायला गेलाय आहे तर त्याचा आता तो कधी पूर्ण तुम्ही पाणी पिणार आहे कारण आताही आमदार या ठिकाणी पैनारचा आमदार रामदास कदम योगेश कदमच आहे आणि बापानं खोदलेलं धरण त्याच्यामध्ये एकोणतीस वर्षात पूर्ण झालं नाही हेच रामदास कदम मंत्री असताना सांगत होते की पोयनाच्या धरणासाठी मी दोन हजार अठरा ला सहाशे कोटी रुपये आणले अरे बाप धरण चौदा कोटीला मंजुरी मिळाली एकशे दहा कोटी खाऊन झाले आणि आता सहाशे कोटी आणले कोणी सांगायला पण सहाशे कोटी आणलेत ते आहेत कुठं आणि एवढंच नाही तर गेल्या वर्षाभरात नांदगावला सभा ना घेतली ना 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 रामदास कदमनी सगळ्या टीव्हीच्या माध्यमातून रोज ती त्याच्यामध्ये सभा दाखवत होते काय सभेचा प्रश्न रामदास करामने सांगितले कोयले सदुसष्ट टी ची पाणी आम्ही खेडमध्ये आणतो सदुसष्ट टी एमसी पाणी तर खेडमध्ये रामदास कलम आणतोय हे गेल्या वर्षात आणतोय होय रामदास करामत सदुसष्ट टी एमसी पाणी आणतो मागायला कोण गेला रे बाबा न कुठला शेतकरी या ठिकाणी रामदास कलम आणला सदुष्ट टीएमसी पाणी मागायला गेला हातवर करा इथं धरण खोदले चौदा कोटीचे एकशे दहा कोटी खाऊन झाले त्याच्यामध्ये चेंबर पाणी नाही मग ते पाणी काय तुमचं कोयलेचं पाणी काय इथं आणून सोडणार आहे काय तुम्ही आणि म्हणून आता परवाच अजित पवारांनी बजेट सादर केलं अर्थसंकल्पामध्ये मी बघत होतो तिथं ते बजेट आणि म्हणजे अर्थसंकल्प आमच्या धरणाचा कुठं उल्लेख आहे अजिबात नाही सदुस टी पाणी काय रामदास कदम एकनाथ शिंदेला आणून देत खेडमध्ये आणणार आहे त्याचा पुढे उल्लेख आहे अजिबात उल्लेख नाही आता ह्याच्या पुढे काय गाडवेचं बजेट होणार आहे का आता तर सरकारची मुदतच संपली अर्थसंकल्पाचा शेवटचा बजेट त्याच्यामध्ये हा कोयच्या धरणा पाहण्याचा विषयच नाही आणि म्हणून लोकांना या ठिकाणी सातत्यानं झालं मी हे करतोय ते करतोय अमुक करतोय उद्या त्याच्यामध्ये सांगितलं खेडचं स्टेशन आहे ते आपास वारकऱ्याच्या दुकानासमोर आणून लावतो असं सुद्धा रामदास कलम सांगा रेल्वे स्टेशन इथं दुकानासमोर ठेव आणि म्हणून सातत्यानं खोटं बोलायचं लोकांना सांगायचं आणि मग हे सगळं आता आपल्याला कळतंय येणाऱ्या लोकसभेमध्ये गेल्या लोकसभेला रामदास कदम आनंद गीतेचा प्रचार होीते पडले दोन हजार चौदाला आनंद गीतेंच्या विरोधात रामदास करम होते दोन हजार चौदाला रामदास करम शिवसेनेत होते परंतु दोन हजार चौदाला आनंद गीतेना पाडायला रामदास कदम स्वतःचा पक्ष काढला होता तर स्वतःच्या पक्षाला मतं किती मिळाली माझ्याकडे आकडेवारी आहे सात हजार आठशे मतं मिळाली कौ कशी आणि तिथं त्या सात हजार आठशे मध्ये मनसेची पाच हजार मतं म्हणजे रामदास कर्माची संपूर्ण तालुक्यात मतं किती दोन ते अडीच हजार मत नोटाला मतं किती मिळाली साडेचार हजार मतं मिळाली इराजबाई नोटाला साडेचार हजार मतं आणि रामदास कर्माची मिळून साडेआठ हजार मतं त्यांनी मनसेची पाच हजार मतं आणि यांच्या उमेदवारला फक्त सात हजार आठशेच मतं मिळाली दोन हजार चौदा ला या मतदारसंघामध्ये सतरा हजार पाचशे मतं ही अनंत गीतेना रामदास कदम नसताना होती आधी रामदास कदम तेव्हा त्यावेळेस अनंत गीते निवडून आले आणि दोन हजार एकोणीसला रामदास कदमांनी गीते साहेबांनी रामदास कदमला सोबत घेतलं आणि त्यांची दीड हजार मतं त्याच्या मला कमी झाली ही घाण सोबत घेतल्यानंतर गीतेसाहेब पडले आणि आता पुन्हा एकदा आपण सगळ्यांना दाखवून द्यायचंय इथं रामदास कदम तटकरे सोबत गेला तटकरेचा पराभव शंभर टक्के आहेच समजा कारण इथं आम्ही त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं होतं तटकर्यांनी भाषणात ता अय ता मी एक मला एकदा निवडून द्या तुमचा कागद कमी पडतो तर माझा पेन कमी पडतो हे आता या ठिकाणी आमच्या हस्मतबाई या ठिकाणी आता कागद दाखवायला लागली एवढी कामं केली आम्ही कागद दिला पण याचा पेनच उठला नाही कायच काम झालेलं आहे माझ्या माझ्या प्रभुवाडी मतदान केंद्रावरती सातशे एकोणपन्नास मतं तटकऱ्याला आणि एक्क्याऐंशी मतं फक्त आनंद घेतेला होते आम्ही त्याच्या सोबत होतो अख्या लोकसभा मतदारसंघामध्ये साडेसातशे मतं देणारं कुठलंच मतदान केंद्र नव्हतं पण आज या ठिकाणी इतिहास दिल्या जागे जाईल या ह्या संपूर्ण मतदान केंद्रावरती एकही रुपयाचं काम त्याच्यामध्ये घेते तटकरेकडं झालेलं आहे आणि म्हणून सगळं आता लोक कंटाळले मला पण या ठिकाणी आज मला सांगायचं आहे या सा, ठिकाणी सांगायचं आहे लोकांना मी शिवसेना पक्ष पक्षामध्ये येत असताना माझ्या असंख्य कार्यकर्ते सांगितले भाऊ तुम्ही पक्षात आलं पाहिजे तेव्हा आम्हाला या ठिकाणी उद्धवजींच्या मी कडे पक्षामध्ये येत असताना सगळेजण उद्धव ठाकरे या ठिकाणी सगळे सोडून गेले होते कोण त्याच्यामध्ये राहिलं नव्हतं राजकारणामध्ये असं काही होत नाही की ज्याचं घर ज्याचं ताट रिकाम असतं त्याच्या कडेला कोण उभं राहतात उद्धव ठाकरे सगळे सोडून गेल्यानंतर आम्ही निर्णय काय होईल होईल निवडून कोणा येईल नेल दे नंतरचा विषय परंतु आता ह्या वेळेला आपण या ठिकाणी उद्धवजींना मदत करायची आणि म्हणून राज्यामध्ये पहिला माजी आमदार असेल की त्यांनी या ठिकाणी गोळीबार मैदानावरती जाहीर सभेमध्ये ही सगळ्या शिवसेना फुटीनंतर पहिला पक्षप्रेश कोणी केला असेल तर तुमचा सर्वसामान्याचा आमदार संजय कदम यांनी या ठिकाणी पक्ष आणि आता पक्षप्रेश सगळा पाहिला माझा स्वभाव सगळ्यांना या ठिकाणी पाहताय तो आमच्या तोंडू कधीही कुणाला गरीब श्रीमंत कुणाही असू दे कधी एक दिवसाची कधी एक दिवस सुद्धा आमच्याकडे अशी शिबिर आहे माझ्यावरती कुठला या ठिकाणी आरोप नाही कुणाची जमीन अडप केली कुणाला फसवलं कुणाच्या पैसे त्याच्यावर काही केलं असं हे काय आरोप आणि म्हणून पलीकडच्या रामदास न अजूनही काय पुरत नाही मुंबई गेला तिथं त्या ते ती दमानी असेल चल मेहमान तेव्हा ते आरोप करतात दोन दोनशे कोटी रुपयाचे हे सारे घोटाळे केले इथे आत्माराम गोडच्या जागा जमीनच्या त्याच्यामध्ये केल प्रत्येक ठिकाणी गावापासून आंब्यामध्ये असेल जांब्यामध्ये असेल जाईल तिथे खाईल अशा पद्धती सातबा घेऊन त्याच्यामध्ये सातबारा जमीन हडप करणं खेड नगरपालिकेच्या जागेमधले तिथले त्याच्यामध्ये ती जागा हडप करून त्याच्यामध्ये बांधकाम करणं या सगळ्याचे आरोप या ठिकाणी यांच्यावरचे आणि म्हणून यांचा काय हे झालं एवढा शिवसेना प्रमुख एवढा दिल्यानंतर आणि काय काम कमी पडल्यानं आणि म्हणून या ठिकाणी अनिल गाडवे साहेब आले मी अनिश साहेब या ठिकाणी तुम्हाला सांगेल सांगे। आमच्याकडे सगळेच कार्यकर्ते चांगले तोला मलाचे कार्यकर्ते दापोली असे नये मंडगड असूय खेड मध्ये या लोकसभा मतदान मतदारसंघामध्ये संपूर्ण सहा विधानसभा आहेत त्याच्यामुळे आज आम्ही आज या ठिकाणी सांगू सर्वाधिक मताधिक्य या दापोली मंडगड खेड मतदारसंघात तर मी सगळे या ठिकाणी फिरतोय हवा काय चालले ते आम्हाला या ठिकाणी कळते लोक सांगतायत की कुणाचे धंदे आहेत कुणी आम धंदे आहेत आडवे तर कुणाच्या त्याच्यामध्ये कुणाचा तरी बळाचा वापर करून आता परवाच्या दिवशी ठिकाणी आम्ही रेल्वे स्टेशनला खेळला होतो उद्धवजीला पोचवायला आम्ही त्यांची फिर्याद आम्ही आमच्या लोकांनी घोषणा दिली या घोषणाच्या नावानं आमच्या अजिंक्य मोरा त्या ठिकाणी अटक केला आम्ही होतो ठाण ठा मांडून दिली दिवशी जामीन जा त्याच्यानंतर आता या ठिकाणी ग्वाघराव निलेश राणे आले जवळजवळ शंभर वेळा त्या ठिकाणी त्यांनी काही वाईट वाईट त्या ठिकाणी शिवाय दिल्या झाली का अटक उलट अटक त्याच्यामुळे उलट शिवसेना पक्षाच्या लोकांच्या या ठिकाणी अटक आणि म्हणून या ठिकाणी पोलीस आज एवढ्या मोठ्या संख्येने पोलीस या ठिकाणी आणले बाबा आम्ही काय वाईट त्याच्यामध्ये बोललो वाईट काय त्याच्यामध्ये केलं मग तुमच्या तेवढा धमक होती मग काना त्याला त्याच्यामध्ये सातत्यानं देणार ज्या शिवाय वाईट बोल रामदास कदम त्या ठिकाणी उद्धव ठाकरे बाळासाहेबांचा मुलगाच नाही मग कुणाचा आहे उद्धव ठाकरे भांडी घातली पाहिजेत माझी एवढी काय तुझी रामदास कदम एवढी मोठी भांडी आली एका टायमा दारूच्या अड्ड्यावरती काम करणारी ही लोक आज त्यांच्याकडे पैसा आल्यानंतर उद्धवजींनी यांची भांडी घातली लाज वाटली पाहिजे ज्या शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबावरती चारित्र्यावरती तुम्ही बोलताय ज्या शिवसेना प्रमुखानं तुमच्या तुम्हाला एवढं सगळं या ठिकाणी मोठं केलं आज काय भाषण करतात आणि म्हणून आज त्याच्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींच्या वरती काय बोलायला पाहिजे म्हणून हे सगळी ही सगळी धेंड आज या ठिकाणी खेडमध्ये लोट्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी सभा घेऊन त्याच्यामध्ये आज ती सभा त्याच्यामध्ये घेण्यात आली आणि म्हणून हे सगळं असताना आपला सर्वसामान्य कार्यकर्ता आज आमच्या सोबत आहे आणि म्हणून मी इथं नेहमीच बोलतो तुमच्या समोर आज या ठिकाणी अनिल गाडवे साहेब आहेत त्यांचे विचार तुम्हाला या ठिकाणी ऐकायचे आणि पुढच्या काळामध्ये करायचं ना गीते साहेब आपल्याकडे ना पैसा नाही कारण तिकडे तत्करीचा पैसा आहे एकनाथ पैसा आहे भाजपचा पैसा आहे चोऱ्या तर प्रचंड केलेले आहेत काय कोणाचं राहिलेलं नाही आणि म्हणून ना, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती जनशक्ती उभी करायची करा ना होय बाबा जनशक्ती एवढी उभी करायची की वाटलं पाहिजे जेव्हा मतदान पेटी जेव्हा मतं पेटतील पेटीमध्ये मतं येतील पेटी मत त्या प्रत्येकानं वाटलं पाहिजे की बाबा त्या ठिकाणी पुरुष म्हणा असं झालं जिचगर म्हणा असं झालं धावणीतना असं झालं तालुक्यातना असं झालं लोक चिडलेले आहेत लोक निवडणुकीची वाट फक्त सातत्याने युट्यूब बघून लोकांच्या डोक्यात आहे आम्हाला फक्त निवडणुकीची पेटी दाखवा आम्ही यांना पेटीत जनता काय आदर घडवली घडू आणि म्हणून या ठिकाणी आपणाला जय हिंद जय महाराष्ट्र